श्री गुरु नृसिंह सरस्वती स्वामी महाराज हे श्री दत्तात्रेयांचे कलियुगातील दुसरे अवतार मानले जातात. संन्यास स्वीकारल्यानंतर श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज सर्वप्रथम औदुंबर येथे आले. औदुंबर हे महाराष्ट्र राज्यातील सांगली तालुक्यात वसलेले पवित्र तीर्थक्षेत्र आहे. येथे श्री नृसिंह सरस्वती महाराजांनी चातुर्मास साधना केली आणि आपल्या पादुका प्रतिष्ठापित केल्या. या पादुकांना विमल पादुका असे संबोधले जाते. विमल या शब्दाचा अर्थ स्वच्छ, निर्मळ आणि शुद्ध असा होतो. उपासनेतील अंतरंगातील शुद्धतेचे प्रतीक म्हणून या पादुकांचे महत्त्व सांगितले जाते. कृष्णा नदीच्या पवित्र तीरावर वसलेल्या या औदुंबर क्षेत्रात शांती, भक्ती आणि आत्मिक शोधनासाठी असंख्य भक्त दर्शनासाठी येतात. श्री गुरुचरित्राच्या एकोणीसाव्या अध्यायात श्री नृसिंह सरस्वती स्वामी महाराज स्वतः सांगतात की ज्या ठिकाणी गुरूंच्या पादुकांचे पूजन होते त्या ठिकाणी गुरु सदैव उपस्थित राहतात आणि भक्तांच्या मनोभावे केलेल्या कामना पूर्ण होतात.